बोलताना तुम्हाला आम्हाला जे हृदय मिळालेलं आहे ना, हे रस्त्यावर उभा राहून कुणालाही वाटण्याकरता मिळालेलं नाही. ज्याला प्रेमाची गरज नाही त्याला सुद्धा आपण हृदय द्यायला तयार होतो. आणि उद्या जर या हृदयाला जखमा झाल्या तर दारू पिऊन गटरीत लोळतो. सर्वात मोठी मानवी जन्मातली चुकी, अपेक्षा नसताना हृदय देताय, त्याची मागणी केली नसताना हृदय देताय. न पेक्षा अशी योग्यता कमवा, ज्या वेळेस तुम्ही रस्त्याने जाल हजारो लोक तुम्हाला पाहायला जमतील, हजारो लोकांनी तुमची अपेक्षा केली पाहिजेत. ही योग्यता आपल्याला मानवी जन्मामध्ये कमवता येते. असं जीवन आपल्याला जगता येतं. पण दुर्भाग्य असं असतं की असं शिक्षण देणारी माणसं आपल्याला जीवनामध्ये मिळत नाहीत, असं समजून सांगणारी माणसं आपल्याला जीवनामध्ये मिळत नाहीत. अशा उच्च अधिकाराचं जीवन जगण्याचा आपण प्रयत्न करत नाहीत. आणि जर ज्या व्यक्तीची आपण अपेक्षा करतो त्या व्यक्तीने जर आपला अस्वीकार केला तर हा मानवी जन्माचा अपमान आहे. माणूस जर आपला स्वीकार करू शकत नाही तर भगवंताने केव्हा आपला स्वीकार करावा? कारण संत सांगतात, नरकरणी करे तो नरका नारायण होय. हा तर माणूस घडू शकला नाही जीवनामध्ये, माणूस होऊ शकला नाही जीवनामध्ये, याच्यापेक्षा दुसरं काय पतन असू शकतं? ज्ञान किती आहे आपल्याकडे याला महत्व नाही, आपला अधिकार किती मोलाचा आहे हे फार महत्वाचं आहे. आपण प्रेम देतो समाजाला, माणसावर प्रेम करतो, पण त्यांना आपल्या प्रेमाची किती किंमत आहे याचा अंदाज आपण जीवनामध्ये कधी घेत नाही. त्यामुळे सर्वात घातक जर कोणता विषय असेल तर तो प्रेम आहे. जगद्गुरु तुकोबाराय आपलं प्रेम भगवंताला अर्पण करतात, कारण भगवंताने आपल्याला जन्माला घातलेलं आहे. हजार पट प्रेम भगवंताकडून आपल्याला मिळतं. आपल्यामध्ये गुण असो वा अवगुण असो, भगवंत कधीही त्याच्यावर विचार करत नाही. पण ज्या माणसावर आपण प्रेम करतो त्या माणसाला आपल्या प्रेमाची कदर नसते. तुम्ही आम्ही फार सामान्य आहोत, आपल्याकडे श्रीमंती सुद्धा एवढी नाही की लोकांनी आपल्याकडे पाहावं. जीवनामधली आपली कोणतीही स्थिती एवढी चांगली नाही की लोकांनी आपली वाहवा करावी. दोन हजार वर्षापूर्वी, नीट ऐका, फार सुंदर आणि सुव्यवस्थित कथा आहे. दोन हजार वर्षापूर्वी राजा भरतृहरी, अत्यंत सुंदर आणि सुव्यवस्थित कथा आहे. चौथी पाचवीच्या पुस्तकामध्ये धडे शिकवले जातात की पूर्वी सूर्य एक होता, त्याच्यामध्ये स्फोट झाला, त्याचाच एक तुकडा म्हणजे चंद्र आणि दुसरा तुकडा म्हणजे पृथ्वी. हा आत्ताच्या दीडशे वर्षापूर्वी लावलेल्या लोकांनी शोध नाही, हा दोन हजार वर्षापूर्वी राजा भरतृहरीने लावलेला शोध आहे.
आणि शोध लावण्यापूर्वी तुमच्या माझ्यासारखा सामान्य होता. उज्जैनचा राजा होता, अतिशय बुद्धिमान महान तत्वज्ञानी माणूस, पण त्याचं त्याच्या पत्नीवर एवढं प्रेम होतं, एखादा साधू संन्यासी पाहिला की त्याच्या कपाळावर आट्या पडायच्या. त्याला असं वाटायचं की या संसारामध्ये एवढं सुख असताना ही लोक अशी संन्यासी का झाली असतील, म्हणून एखादा साधू संन्यासी दिसला की तो त्याची टिंगल करायचा. एके दिवशी रस्त्याने एक दीर्घ गंभीर पुरुष जात होते. जे साधू जात होते राजा त्यांना पाहून त्यांची टिंगल करतो. साधू हुशार होते, राजाकडे पाहतात आणि ओळखतात, हा एवढा हुशार बुद्धिप्रधान विचारप्रधान माणूस या संसारामध्ये कसा अडकून पडलाय, याला आणखी संसार कळालेला नाही दिसतोय. म्हणून ते काय करतात, त्यांच्या मधुकरीमध्ये मिळालेला जो आंबा असतो तो राजाच्या हातामध्ये ठेवतात आणि त्याला सांगतात, हा आंबा तू खा, अमर होशील. राजा विचारतो, राजा विचार करतो, साधूने दिलंय तर घ्यायला काय हरकत आहे. माणसं पण जीवनामध्ये एवढी विचित्र असतात ना, एखाद्या साधूनं एखाद्या संन्यासानं जंगलामध्ये जाऊन तपश्चर्या करावी, पण पुण्य मात्र आमच्या संसारासाठी व्हावं तरच आम्ही त्या साधूचा आमच्या घरामध्ये फोटो लावू, अन्यथा लावणार नाही. कारण या जगामध्ये तोट्याचा व्यवहार करायला कोण तयार नाही. एखादा माणूस संसाराचा त्याग करून जंगलामध्ये जाऊन तपश्चर्या करतो आणि जे कमवलेलं पुण्य आहे ते भगवंताच्या प्राप्तीसाठी वापरण्याच्या ऐवजी साधू तुमच्या घाण संसाराला वापरेल अशी अपेक्षा का करता? आणि जर एखादा माणूस असा करत असेल, तुमच्या मूर्खपणाला ज्ञान म्हणत असेल, तुमच्या पापांना गोंजरत असेल, तर त्याचाही तुमच्याकडून कुठेतरी स्वार्थ दडलेला असतो, कुठेतरी पैसा पाहिजे असतो, देणगी पाहिजे असते. तुमचा उद्धार झाला किंवा नाही झाला त्याला काही घेणं देणं नाही, पण त्याचा फोटो तुमच्या घरामध्ये लागावा म्हणून तो चांगल्या चांगल्या लोकांना चांगलं न म्हणता मूर्ख लोकांना चांगलं म्हणत असतो. मुंबईमध्ये असे पुष्कळ साधू संत आहेत, मोठे मोठे पापी स्मगलर त्यांच्या पाया पडायला येतात आणि हा म्हणतो, जा बेटा तेरा कल्याण हो. म्हणजे पाप करून कल्याण करण्याकरता हा ईश्वर थोडीच आहे, पण पाप करणाऱ्या माणसाला देखील दिलासा वाटतो की कुणीतरी परमार्थातला माणूस आपल्या पाठीमागे उभा आहे. आणि या जगाचा इतिहास असा आहे, एखादा माणूस पुण्य करून मोठा होत असेल, ज्ञान कमवून मोठा होत असेल आणि पुढे जाऊन जर त्याचा दुरुपयोग करत असेल तर त्याचं देखील पतन होतं. तर पाप करणाऱ्या माणसाचं जीवनामध्ये केव्हा उद्धार होणार? पण हे जे साधू संत असतात हे स्वतःचा शिष्य परिवार आणि आश्रम वाढावं म्हणून भलत्याच लोकांना आशीर्वाद देत सुटतात, कारण यांच्यामध्ये दम नसतो म्हणून आशीर्वाद देत सुटतात. पण हा जो खरा साधू होता हा त्याला म्हणतो, हा आंबा तू खा, अमर होशील. आता पहा, आंबा घेतल्यानंतर राजा विचार करतो, हा आंबा जर मी खाल्ला मी अमर झालो आणि माझी पत्नीच जर या जगात राहिली नाही तर मी अमर होऊन काय करू. बघा, ही झाली प्रेमाची उच्च पातळी. आज लोक फक्त स्वार्थासाठी एकामेकावर पैसे प्रेम करतात, पैशासाठी प्रेम करतात, सत्तेसाठी प्रेम करतात. पण राजाचं त्याच्या पत्नीवर एवढं नितांत प्रेम होतं की स्वतःला मिळालेला आंबा अमर होऊ शकतो, तो त्याच्या पत्नीला आंबा देतो. पण दुर्भाग्य असं असतं की गेल्या पंचवीस ते तीस वर्षात त्या राजाच्या पत्नीचं त्याच्यावर कधीच प्रेम नसतं. तिचं प्रेम असतं घोड्याच्या खरारा करणाऱ्या माणसावर. ज्या वेळेस राणीकडे हा आंबा येतो, राणी विचार करते, हा आंबा जर मी खाल्ला अमर झाले आणि उद्या घोड्याचा खरारा करणारा माणूसच जर राहिला नाही तर मी अमर होऊन काय करू. म्हणून तो आंबा त्या घोड्याच्या खरारा करणाऱ्या माणसाला देते. आता घोड्याच्या खरारा करणाऱ्या माणसाची मानसिक उंची किती असेल विचार करा. एवढी मोठी राणी आपल्यावर प्रेम करते, एखादा माणूस एकनिष्ठ राहिला असता. पण संसारिक माणसाचं हे दुर्भाग्य की माणसं माणसांवर एकनिष्ठ प्रेम करत नाहीत. घोड्याच्या खरारा करणाऱ्या माणसाचं कधीच त्या राणीवर प्रेम नसतं, त्याचं प्रेम असतं भांडे घासणाऱ्या बाईवर. पहा, घोड्याच्या खरारा करणारा माणूस विचार करतो, हा आंबा जर मी खाल्ला मी अमर झालो आणि उद्या भांडे घासणारी बाई जर या जगात राहिली नाही तर मी अमर होऊन काय करू. म्हणून तो आंबा भांडे घासणाऱ्या बाईला देतो. पहा, भांडे घासणारी बाई बिचारी पवित्र अंतकरणाची असते. ती विचार करते, हा आंबा जर मी खाल्ला अमर झाले तर चंद्र सूर्य तारे असेपर्यंत काय दुसरं काम भेटणार आहे का? भांडेच घासावं लागणार आहेत. न पेक्षा हा आंबा जर मी माझ्या राजाला दिला तर आयुष्यभर राजा तरी राज्य उपभोगल. ज्या वेळेस भांडे घासणारी बाई राजाकडे आंबा घेऊन येते, राजा विचार करतो, हा आंबा तर मी राणीला दिला होता आणि हा भांडे घासणाऱ्या बाईपर्यंत कसा पोहोचला, म्हणजे आंब्याची एवढी मोठी वाटचाल कशी झाली. म्हणून तो राणीला बोलून घेतो. राणी म्हणते, सत्य जर तुमच्यापर्यंत पोहोचलंच आहे तर खरं सांगते, गेल्या पंचवीस ते तीस वर्षात मी कधीच तुमच्यावर प्रेम केलं नाही. माझ्या घरीही राज्य होतं, संपत्ती होती, एवढ्याच गोष्टी मला जीवनामध्ये पाहिजे होते का? तुम्ही तुमच्या राज्यामध्ये संपत्तीमध्ये एवढे व्यस्त होता की माझ्याकडे पाहायला सुद्धा तुम्हाला कधी वेळ मिळाला नाही. काय वाटलं असेल हो त्या राजाच्या अंतकरणाला? एवढा मोठा विद्वान राजा. पण ऐका मायबापांनो, जी मोठी माणसं असतात ना ती स्वतःच्या अपयशाचं खापर कधी दुसऱ्याच्या डोक्यावर फोडत नाही, ते स्वतःच डोकं जोडून घेत असतात. राणी म्हणते, सत्य जर तुमच्यापर्यंत पोहोचलंच आहे तर मला आणि या घोड्याच्या खरारा करणाऱ्या माणसाला तुम्ही सोळाव देऊ शकता. पण राजा हुशार होता, बुद्धिप्रधान होता, विचार प्रधान होता. राज्य सोडून निघून जातो आणि स्वतःच्या सख्या भावाला विक्रमादित्यला गादीवर बसवतो. आणि एवढा मोठा राजा स्वतःची आत्मकथा रडून येतो. धिक्कार असो त्या राणीचा, जिच्यावर गेले पंचवीस ते तीस वर्ष मी एकनिष्ठ प्रेम करत होतो, तिला माझं प्रेम कळालं नाही. धिक्कार असो त्या घोड्याच्या खरारा करणाऱ्या माणसाचा. एवढी मोठी राणी त्याच्यावर प्रेम करत होती, तिचं प्रेम त्याला कळालं नाही. आणि धिक्कार असो माझ्या त्या ज्ञानाचा, काय त्या ज्ञानावर अभिन अभिमान करावा. माझ्या जवळचीच माणसं किती बदमाश होती हे सुद्धा मला ओळखू आलं नाही. काय त्या ज्ञानावर अभिमान करावा. तुकाराम महाराज म्हणतात, हे सर्व मी पाहिलं, अनुभवलं आणि मी सावध झालो.
सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो. हरी चालो जागरणा, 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 हरी चालो जागरणा. सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो, हरी चालो जागरणा, हरी चालो जागरणा. सावध झालो, सावध झालो, सावध झालो, सावध झालो, हरी चालो जागरणा, हरी चालो जागरणा.